विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी पोलीस प्रशासनाचा रूट मार्च, शांतता राखण्याचे आवाहन. धुळे विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून धुळे पोलीस प्रशासनाने शंभर फुटी रोड परिसरातून भव्य रूट मार्च काढला. हा रूट मार्च चाळीसगाव रोडपासून सुरू होऊन शिवाजी महाराज पुतळा, पाच कंदील, आग्रा रोड, गांधी पुतळा, मोठा पूल, देवपूर बस स्टँड, संतोषी माता चौक आणि साक्री रोड येथे समाप्त झाला. या रूट मार्चद्वारे पोलीस प्रशासनाने नागरिकांमध्ये सुरक्षा आणि विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जिल्हा पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच समाजकंटकांवर लक्ष ठेवून त्यांची माहिती त्वरित प्रशासनाला देण्याची विनंती केली आहे. प्रशासनाने विजयी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांना कायद्याचे पालन करण्याचे निर्देश दिले असून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे. नागरिकांनी कायद्याचे पालन करावे आणि कोणत्याही प्रकारच्या अफवांना बळी पडू नये. पोलीस प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी तत्पर आहे आणि शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी कटिबद्ध आहे, असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले. धुळे शहरातील नागरिकांनी शांतता राखत प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.